श्री गुरुदेव दत्त. सत नमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्त प्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, गिरनार परिक्रमा येत्या 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीमध्ये गिरनार परिक्रमा सुरू होत आहे. आपल्या सर्वांची तयारी झाली असेलच. जे दत्तभक्त टुरिस्ट ग्रुपतर्फे गिरनार परिक्रमा, गुरुशिखर दर्शन या जात आहेत, त्यांचे रूम आधीच तिथे बुक झालेले असतात, त्यामुळे त्यांना इतर गोष्टींची काही काळजी नसते व टुरिस्ट ग्रुपचे मेंबरही त्यांना मदत करत असतात. पण बरेच दत्तभक्त असे असतात की ज्यांना गिरनारला जायचे असते व तिथे राहायचे कसे किंवा स्वतः पर्सनल जात असल्यामुळे त्यांचे इतर कोणत्या गोष्टीचे नियोजन नसते. तर या सर्व गोष्टींसाठी आज हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम आपण जायचे कसे व तिथे राहायचे या गोष्टींचे नियोजन पाहू. मित्रांनो, यावर्षी 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर अशी गिरनार परिक्रमा नियोजित आहे. पण सध्या आलेल्या अपडेटनुसार गिरनार परिक्रमा 2 तारखेला रात्री 12 वाजता सुरू करणार असे नियोजन तेथील प्रशासन व आखाडे यांच्याकडून नियोजन केले जात आहे. तर ज्या लोकांनी 1 नोव्हेंबर असे नियोजन केले असेल त्यांचे नियोजन बिघडण्याची शक्यता आहे. तर समजा आपण 2 तारखेला गिरनार परिक्रमा सुरू करणार आहोत किंवा 1ला सुरू करणार आहोत, तर गिरनार परिक्रमा सुरू करताना जे लोक नवीन आहेत, जे पहिल्या वेळेस जात आहेत किंवा ज्यांची राहायची काही व्यवस्था नाही किंवा जे ग्रुपने जात आहे त्यांच्यासाठी काही सूचना. आपण सर्व ग्रुप एकत्र जात असताना बऱ्याच वेळेस परिक्रमा मार्गामध्ये आपली फाटाफूट होते. त्यावेळेस ग्रुपमध्ये असलेल्या प्रत्येक मेंबरला आपला थांबण्याचा टप्पा माहीत असावा. त्याबरोबरच परिक्रमा सुरू करताना आपल्या ग्रुपमधील प्रत्येकाला पुढील टप्पा कुठे थांबायचे या सर्व गोष्टींची माहिती द्यायला पाहिजे. तसेच आपल्याजवळ असणाऱ्या जड बॅग स्थानिक दुकानांमध्ये 30 रुपये बॅग याप्रमाणे ठेवता येते. तर आपल्याला परिक्रमा मार्गात लागणाऱ्या सर्व वस्तू सोबत घेऊन जड सामान जर तिथे ठेवले तर परिक्रमा करताना अडचण येणार नाही. परिक्रमा सुरू करताना प्रत्येकाने आपल्याजवळ एक चांगल्या कंपनीची अशी बॅटरी जवळ ठेवावी, जेणेकरून मार्गामध्ये बऱ्याच ठिकाणी अंधार असतो, त्यावेळेस त्या बॅटरीचा आपल्याला उजेड होईल, उपयोग होईल. त्यानंतर रस्त्यातून चालताना आपल्याला सवय नसते, कुठे पाय लचकला जातो, तर त्या ठिकाणी आपल्याजवळ असा स्प्रे असला तर उत्तम.
त्यानंतर मार्गामध्ये बऱ्याच ठिकाणी खाण्यापिण्याच्या वस्तू सगळ्या उपलब्ध असतात. आपल्याजवळ सुट्टे पैसे व रोख रक्कम कॅशमध्ये असू द्यावी, कारण जंगलामध्ये नेटवर्क मिळेलच याची गॅरंटी नाही. तसेच बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे मंदिरे लागतात. त्या मंदिरामध्ये इतर भाविक दीप वात लावत असतात. आपल्यालाही त्यावेळेस इच्छा होते की हे जर माहीत असते तर आपणही घरून वात किंवा कापूर घेऊन आलो असतो. तर सर्व मित्रांना एक विनंती आहे की आपल्यासोबत छोट्याशा डबीमध्ये तुपात भिजवलेल्या फुलवाती तसेच भीमसेनी कापूरचे छोटे छोटे तुकडे करून जर आपण एका डबीमध्ये भरून सोबत घेतले तर ज्या ठिकाणी मंदिर लागेल त्या ठिकाणी आपल्याला ते पेटवण्यास सोयीस्कर होते. तसेच रस्त्यामध्ये लागलेल्या वेगवेगळ्या मंदिरांपाशी बरेचसे साधू, लहान बालक आपल्यासमोर दक्षिणेसाठी हात करतात. आपल्याजवळ सुट्टे असतीलच असे नाही, त्यामुळे 100-200 रुपयाचे सुट्टे नाणे 2 रुपये 5 रुपये असे प्रत्येकाने जर आपल्यासोबत ठेवले तर आपल्याला द्यायला संकोच वाटत नाही. परिक्रमा करताना आपल्याजवळ स्वेटर, कानटोपी तसेच चांगल्या क्वालिटीचे स्पोर्ट्स शूज व सॉक्स असणे गरजेचे आहे की ज्यामुळे बऱ्याच ठिकाणी दगड धोंडे असा रस्ता येतो, तर ज्या ठिकाणी डोंगर चढ उतार येतो त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या सॉक्स व बुटांचा उपयोग होतो व पायाला दुखापत होत नाही. जर आपण परिक्रमा काळात जंगलामध्ये एक रात्र मुक्काम करणार असाल तर हलके आणि चांगल्या क्वालिटीचे ब्लँकेट जर आपण जवळ ठेवले तर रात्री त्याचा आपल्याला वापर होऊ शकतो, कारण की जंगलामध्ये थंडी फार असते. तसेच सध्याचे वातावरण पाहता पाऊस असण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. परिक्रमा करताना ग्रुपमधील सर्व सदस्यांना सोबत घेऊन चालावे, पण बऱ्याच वेळेस असे होते की गर्दीमुळे काही सदस्य मागे पुढे राहतात, तर अशा वेळी घाबरून जाऊ नये, कारण परिक्रमा मार्ग एकच असल्यामुळे आपण हरवत नाही, फक्त आपले सदस्य व आपले फाटाफूट होते. तर अशा वेळेस ग्रुपमधील सर्व सदस्यांना आपले पुढील थांबायचे ठिकाण माहीत असेल तर पुन्हा आपली भेट त्या ठिकाणी होऊ शकते. जसे की पहिले 12 किलोमीटर झाल्यानंतर जिना बाबा की मढी हे ठिकाण येते. त्या ठिकाणी स्थानिक मंडळातर्फे भोजनाची व्यवस्था केलेली असते व बराच मोठा मांडव टाकलेला असतो. भोजन झाल्यानंतर रात्री आपल्याला तिथे थांबता येते. जर सदस्य मागं पुढे झाले तर त्या ठिकाणी आपण सर्वजण पुन्हा एकत्र येऊन भेटू शकतो. किंवा मग पुढील ठिकाण मालवेला हे येते, त्या ठिकाणीही आपल्या सर्व सदस्यांची भेट होऊ शकते.
त्यानंतर शेवटचे ठिकाण येते बोरदेवी. त्या ठिकाणी बरेच मोकळी जागा आहे व मित्रांना व सर्व भाविकांना थांबण्यासाठी जागा आहे. अशा वेळेस आपल्या ग्रुपमधील सर्व सदस्यांना कुठे थांबायचे याची जर माहिती असेल तर सर्व सदस्य पुन्हा एकत्र येऊन भेटू शकतात. किंवा दुर्दैवाने जर परिक्रमा काळात आपली फाटाफूट झाली व मध्ये कुठे पुन्हा एकमेकांची भेट झाली नाहीच तर परिक्रमा झाल्यानंतर बाहेर येऊन पुन्हा कुठे भेटायचे याचेही नियोजन ग्रुपच्या मुख्य सदस्यांनी करून ठेवावे. आणि सर्वांना विनंती की आपले मित्र मागे पुढे झाले किंवा आपल्यासोबत असलेल्या महिला भक्त मागे पुढे जरी झाल्या तरी त्यांनी घाबरून जाऊ नये, कारण की सर्व दत्त भक्तच असतात आणि बरेच मंडळ तसेच जवळपास बरेच भक्त आपल्या महाराष्ट्रातीलच असतात, त्यामुळे घाबरण्याचे काहीही कारण नाही. परिक्रमा करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की परिक्रमा मार्ग हा जंगली श्वापदांचे घर आहे. आपण त्यांच्या घरात जात आहोत तर तेथील नियम जर पाळले तर त्यांच्याकडून आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. शक्यतो परिक्रमा मार्ग सोडून जंगलात मध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये, कारण 2023ला एक अप्रिय घटना तिथे घडली होती. तर जो परिक्रमा मार्ग आहे व भाविक भक्तांसाठी जिथे मांडव टाकलेला आहे त्या ठिकाणी जर आपण थांबलो तर आपण सुरक्षितही राहू व आपल्याजवळ असलेल्या मौल्यवान वस्तूंचेही रक्षण होईल. शक्यतो अति महागडे किंवा मौल्यवान सोने ह्या वस्तू सोबत घेऊ नये. आपल्याजवळ असलेल्या इतरही वस्तू जसे मोबाईल, कॅमेरा याही सांभाळून आपण बिनधोकपणे परिक्रमा करू शकतो. परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर ज्यांची रूम बुक नाही त्यांना प्रश्न पडेल की आता रात्रीचा मुक्काम कुठे करावा, तर तेथील जे आखाडे आहेत किंवा तेथील ज्या धर्मशाळा आहेत त्या धर्मशाळेमध्ये एका रात्रीसाठी प्रति व्यक्ती 200 ते 300 रुपये घेऊन आपली राहण्याची व्यवस्था होते. त्या ठिकाणी आपल्याला गादी, उशी व ब्लँकेट मिळते. तसेच सकाळी आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय व इतर आपली सर्व सोय त्या ठिकाणी होते. परिक्रमा काळात व नंतरही आपल्या नेहमीच्या ज्या औषधी चालू असतील त्यासोबतच पेनकिलर गोळ्या सोबत ठेवाव्यात, जेणेकरून एकदम चालण्याचा ताण शरीरावर आल्यामुळे होणारा त्रास कमी होईल. तसेच परिक्रमा झाल्यानंतर थोडा जास्त आराम करून आपल्याला गुरुशिखर दर्शनला जाता येते. सध्याचे वातावरण पाहता पाऊस असण्याची शक्यता नाकारता येत नाही व बरेच दत्तभक्त रोपवेने जाण्याचे नियोजन करत असतात, तर त्यांनी दुसऱ्या गोष्टीचेही ध्यान ठेवावे की जर रोपवेची सोय झाली नाही तर त्यांना पायी 10,000 पायऱ्या चढून जावे लागेल. त्यामुळे मनाची तयारी झाली तर दत्तप्रभू आपल्याकडून नक्कीच गिरनार परिक्रमा व श्री गुरु शिखर दर्शन आपल्याकडून करून घेतील. दत्तप्रभूंचे नाव घेऊन आपण यावर्षीची गिरनार परिक्रमा व गुरुशिखर दर्शन नक्कीच करू. दत्तप्रभूंच्या व श्री नवनाथ महाराजांच्या आशीर्वादाने यावर्षीची आपली गिरनार परिक्रमा व गुरुशिखर दर्शन निर्विघ्नपणे पार पडू ही माझी श्री गुरु दत्तचरणी प्रार्थना. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलतर्फे सर्व दत्तभक्तांना गिरनार परिक्रमा व श्री गुरु शिखर दर्शनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षीची ही माझी तिसरी गिरनार परिक्रमा. तर सर्व दत्त भक्तांना विनंती आहे की आपण नक्कीच भेटू श्री गुरु शिखर दर्शन व गिरनार परिक्रमेमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.